सो हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. माझ्यासोबत खूप मोठी घटना घडता घडता राहिली. मी वाचले त्या घटनेतून, तर ते देवाच्या कृपेमुळे मी आज त्या संकटातून वाचली आहे. आज मी तुमच्या समोर दिसतेय फक्त आणि फक्त देवाच्या कृपेमुळे. देव करो अशी घटना कुणासोबतही न घडो. झालं काय फ्रेंड्स, हॉररचं शूट होतं, नाईटचं, पूर्ण नाईटचं आमचं सीन होतं. बघा, एका रात्री जर आपली झोप पूर्ण नाही झाली तर आपल्याला दुसऱ्या दिवशी झोप येत असते, अशी गुंगी येते, बरोबर. दोन नाईट शूट होत्या आणि दोन नाईट आम्हाला म्हणजे कसलीच झोप नव्हती आणि मी अपडाऊन करत होते. नाईटचं शूट झालं, मग मॉर्निंगला घरी यायचे आणि मग पुन्हा संध्याकाळी मी 5 वाजेपर्यंत मी बारामतीला पोहोचायचे आणि मग तिथून सगळेजण मिळून लोकेशनला आम्ही जायचो. असं जंगल टाईप होतं, तुम्ही तर ते हॉरर व्हिडिओ पाहिला असेल. मग शेवटचा आमचं दिवस होता, नाईटचं शूट झालं आणि सकाळी पण काही असे फुटेज वगैरे घ्यायचे होते, ते घेता घेता थोडासा वेळ झाला, दुपार झाली पूर्ण. आणि मग मला अशी झोपच कंट्रोल होत नव्हती, कारण कसलीच झोप नव्हती. घरी आले तरी मग घरचे काम हे ते, मग त्यालाच 3-4 वाजायचे, मग लगेच इथून बस पकडायची, मग तिकडं शूटला जायचं, असं धावपळ होत होती माझी. मी दुपारची निघाले, 3 वाजता काहीतरी निघाले मी लोकेशनवरून. मग मला बस स्टॉपला सोडलं आणि मग तिथं बघा 3:30ची काहीतरी बस होती आणि मी एवढ्या गुंगीत होते, म्हणजे असं नाही का डोळे असे जळजळ होत होते माझे. मी बस स्टॉपला आले आणि बघते तर एवढी गर्दी. आणि बघा तुम्ही 17 नंबरला म्हणजे दौंड मार्गे जाणारे बस लागतात. मग ती बस आली आणि मी ते बोर्ड वाचलाच नाही. ती जी नेम प्लेट असती ना, कुठल्या कुठं जाणार आहे ती बस, मी ते वाचलंच नाही. म्हणलं 17 नंबरला लागली आहे म्हणून मी एकदम पटकन पळाले. 1-2 मिनटं असं मोबाईल बघितला आणि मोबाईल बघता बघता मला झोप येत होती. मोबाईल साईडला ठेवलं आणि तिथंच असं बॅग मांडीवर घेऊन अशी नाही का डोकं टेकून झोपले. ते कंडक्टर आले, मला नाही माहिती मी किती वेळ झोपले. आणि मग ते कंडक्टर आले तिकीट घ्यायला. मग मी म्हणलं एक दौंड. ते म्हणले काय? मी म्हणलं एक दौंड, दौंडचं तिकीट द्या म्हणलं. ते म्हणले मॅडम ही बस दौंडला नाही जात. मी एकदम शॉक, म्हणलं दौंडला नाही जात मग कुठे जाते? ती कुठेतरी मिरज साईडला उंडवडीपासून कुठेतरी ती टर्न घेणार होती वाटतं, दौंडला येणार नव्हती. आणि मीच एकटी नव्हते दौंडमध्ये बसणार, कारण खूप जण फसले. 17 नंबरला दौंड मार्गे जाणारीच बस लागतात, त्याच्यामुळे बोर्ड न वाचता मी बसले. आणि माझ्यासोबत असे 4 मुली होत्या, मी धरून 4, तसे 3 मुली होत्या, 2 नगरला जाणारी होत्या आणि एक काष्टीला जाणारी होती. तर मग मला म्हणले खूप जण असं न विचारता बसमध्ये बसलेत, पुढे उंडवडी येते, तुम्ही तिथे उतरा, ही बस दौंडला नाही जात.
गॉड म्हणलं, मला म्हणजे इतकं म्हणजे माझा मूड ऑफ झाला. मग नेक्स्ट स्टॉप आला उंडवडी. ते नाही का ड्रायव्हर ढाबा आहे बघा, माहिती असेल, आता दौंड बारामती येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भरपूर जणांना माहिती असेल, ड्रायव्हर ढाबा आहे तिकडे. तर तिथंच उंडवडीचा एक स्टॉप आहे त्या मंदिरपाशी बघा. तर मग आम्ही ती चौघी तिथं उतरलो आणि मग वाट बघत होतो. 4 वाजले होते बघा, बरोबर 4 झाले होते. आणि मग आम्ही चौघी थांबलो तिथे. ती छोटा स्टॉप आहे उंडवडी, मेन स्टॉप तर पुढे आहे म्हणे उंडवडीचा, अजून एक कुठेतरी पुढे मेन स्टॉप आहे, ते फक्त ड्रायव्हर ढाब्यापाशी उतरते. त्यानंतर एक 15-20 मिनिटांनी एक बस आली, जे की ती नॉन स्टॉप होते. असे नॉन स्टॉप बस छोट्या छोट्या स्टॉपला नाही थांबत. मग एक बस गेली, 2 बस गेली, सगळे असे सुपरफास्ट बसच चालले होते. आम्ही तरी हात करत होतो, एकही बस थांबत नव्हती. तसे 3-4 बस गेल्या, वैताग येऊन येऊन. आणि तिथे बघा डिवायडरचं काम चालू होतं रोडचं, आणि तिथे असे खडक टाकले होते आणि एवढं ऊन होतं तिकडे. तर मग त्या 3 मुली तिथंच थांबल्या होत्या रोडपाशी. मी आपलं मागं येऊन त्या खडकावर बसले. इतकं ऊन लागत होतं, एकतर झोप अशी गुंगी आली होती मला आणि त्या उन्हाने माझे डोळे उघडत नव्हते. स्टॉल डोक्यावर घेतला आणि अशी खाली मान घालून बसले. म्हणलं बस आली तर ह्या पोरी आहेत सांगतीलच म्हणलं. तर एक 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 करून बस चालल्या, थांबल्याच नाही. 5-6 बस गेल्या, ते थांबल्याच नाही बस. मग मला वैताग आला आणि मम्मीला मी म्हणलं होतं की मी निघतीये म्हणून, टेन्शनमध्ये येतील की ही अजून कसं काय पोचली नाही म्हणून. म्हणून मी मम्मीला फोन केला की अगं मम्मी असं असं मी वेगळ्याच बसमध्ये बसले. आणि मग नंतर व्हिडिओ कॉल करून पण दाखवलं मम्मीला, बघ म्हणलं आम्ही असं ह्याच रोडवर आम्हाला उतरवलं म्हणलं. त्यात आम्ही चौघी आणि त्या रोडला जास्त कुणी नसतंच, मी खूप वेळा बघितलं तिथं जास्त कुणी नसतंच. तर मग म्हणलं येईल बस, काय म्हणलं दौंड बारामती बस भरपूर असतात म्हणलं येईल. मग मम्मीला म्हणलं नंतर ना फोन करते म्हणलं बस भेटल्यानंतर. मग काय झालं, मी तिथं बसल्यानंतर एक 4 व्हीलर आली आणि त्यामध्ये 5-6 मुलं होते. तर व्हाईट कलरची 4 व्हीलर होती आणि रोडवर येणार जाणार कोणी म्हणजे सहज आपली नजर जाते, म्हणजे इकडून दौंडवरून जो रोड येतो इकडचा, ती त्यांची 4 व्हीलर आली आणि ड्रायव्हर ढाब्यापाशी त्यांनी टर्न घेतला आणि मी बघितलं आणि ते आमच्याकडं बघत पण होते ते पोरं. तर त्यांनी असं बघता बघता आणि त्यांच्या 4 व्हीलरमध्ये खूप लाऊडली आवाजनी गाणं पण वाजत होतं आणि त्यांनी आमच्याकडे असं बघितलं सुद्धा असं टर्न घेताना ड्रायव्हर ढाब्यापाशी, आणि आम्ही त्या रोडच्या पलीकडे होतो. तर त्यांनी पाहिलं आणि माझी पण सहज नजर गेली, मी पाहिलं त्यांना की ते तिकडे गेलेत म्हणून ड्रायव्हर ढाब्यापाशी. आणि मग माझं मी तशीच बसले असे डोळे बंद करून, झोप येत होती मला. मग बघा 5 वाजले, 5:30 वाजले, अजून म्हणजे जवळजवळ आम्ही 2 तास तिथे थांबलो.
बस यायचा येत तर होत्या पण थांबत नव्हत्या बस. आम्ही कुठलीही बस आली की हात करायचो, असं पूर्ण मध्ये जाऊन आम्ही हात करायचो, पण ती थांबतच नसायची बस. इतकं डोकं म्हणजे मला इतकं राग आला होता ना, बस थांबत नव्हती म्हणून. म्हणलं यार ॲटलिस्ट मुलींना बघून तरी थांबायला पाहिजे ना की म्हणजे रात्र होत आली, मुली आहे तिथे तर आपण थांबवावं. थांबतच नव्हते आणि 5:30 वाजून गेले. मग मी म्हणलं नाही, म्हणलं आता इथं जास्त वेळ थांबणं योग्य नाहीये म्हणलं. एकतर खूप खाणारे पिणारे लोक तिकडे नाही का ड्रायव्हर ढाब्यापाशी येत होते ट्रक्स वगैरे घेऊन. आजकाल तुम्हाला पण माहिती आहे जगामध्ये काय चाललंय. मग मी काय केलं, पांडुरंग सरांना फोन केला. त्यांना सरांना वाटलं की मी पोचले म्हणून फोन केलाय. तर मला म्हणले पोचली का? म्हणलं नाही, इकडे ड्रायव्हर ढाब्यापाशीच आहे म्हणलं. सर म्हणले तू 3 वाजता गेली, 6 वाजले, अजून तू तिथंच कस काय? मग मी सांगितलं असं असं झालंय म्हणून. मग सर म्हणले मग आहे का नाही बस? मी म्हणलं 5-6 बस गेले पण एक पण थांबली नाही, सगळे नॉनस्टॉप बस होते, त्याच्यामुळे ते थांबत नाहीये. मग सर म्हणले येऊ का मी सोडवायला? मी म्हणलं सर माझ्यासोबत ना 3 मुली पण आहेत. ते म्हणले ठीक आहे, मी जर आलो तर मग मी त्यांना दौंडमध्ये सोडेल, मग ते त्यांचं ते तिथून जातील. थांबा म्हणलं एक अजून 15-20 मिनटं, जर आली 6:30ची वगैरे बस येत असते, जर ना आली तर आम्ही जाऊ आणि जर नसेल तर मग मी तुम्हाला सांगते. सर म्हणले ठीक आहे, काय प्रॉब्लेम अडचण आली तर मला फोन कर. म्हणलं ठीक आहे. मग वाट बघितली बघितली. मी तुम्हाला जे आधी सांगितलं होतं बघा, ते 4 व्हीलरमध्ये पोरं आले होते, तर त्यांची नजर आमच्यावरच होती, म्हणजे आमच्याकडेच त्यांचं लक्ष होतं. आणि मी सरांचा फोन झाला, मी त्या खडकावर परत जाऊन बसले आणि अशी मान खाली घातली. मला असं कधी डोळा लागला मलाच नाही माहिती. आणि ती 4 व्हीलर कधी आली आणि त्या पोरींसोबत ते बोलत होता, आवाजच नाही आला. झोप लागली आणि अचानकच मला असं डुलकी लागली आणि उठले मी. उठल्यानंतर बघते तर तोच पोरगा 4 व्हीलर घेऊन आलाय आणि तो बोलत होता त्या 3 पोरींसोबत. म्हणून मी पण उठून गेले तिकडं. तो त्यांना विचारत होता तुम्हाला कुठं जायचंय म्हणून. तर ते म्हणत होते आम्हाला जायचंय नगरला, एक म्हणजे काष्टीला. मला विचारलं तुला कुठं जायचंय? मग मी म्हणलं मला दौंडला जायचंय. मला तिथे जरासं खटकलं, कारण की बघा एक अनोळखी व्यक्ती पहिल्यांदा बोलत असेल तर आपण असं इनडायरेक्टली आपण आरे तुरे बोलत नाही ना. कुणीही असू दे, जेंट्स लेडीज, तर आपण मॅडम किंवा सर तुम्हाला कुठे जायचंय असं आपण बोलतो ना, रिस्पेक्ट देऊ. तर तो डायरेक्टली तुला कुठं जायचंय तुला, म्हणजे असे आरे तुरे बोलत होता. तर तिथंच मला थोडंसं खटकलं. तुम्ही सगळे बसा, मी तुम्हाला सोडतो म्हणला. पुढे हा बस स्टॉप नाहीये, पुढे उंडवडीचा स्टॉप आहे, मी तुम्हाला तिथे सोडतो म्हणला. मग तो ज्यावेळेस बोलत होता मला त्यावेळेस अशी ड्रिंकची स्मेल आली. आणि मग ती मुलगी जी अशी वाकून बोलत होती ना त्यासोबत, मी तिची सॅक होती, मी तिची सॅक ओढत होते की नको जाऊ, म्हणजे नाही का असं मला तिला इशारा द्यायचा होता.
मी आता त्यासमोर तर बोलू शकत नव्हते ना की बाबा नको जाऊ ह्यासोबत, ह्याने ड्रिंक केली, असं मी बोलू शकत नव्हते. त्याच्यामुळे मी तिला तिची बॅग ओढून मी तिला इशारा करत होते की नको नको, पण तिचं लक्षच नव्हतं. ती ती होती टेन्शनमध्ये की रात्र होत आली, मी नगरला कधी पोहोचेल. तिला लवकर पोहोचायचं होतं. बट याचा अर्थ असा नाही की आपण कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत बसून जायचं, लवकर पोचायचंय म्हणून. आणि मग हे तिघी कन्व्हिन्स झाल्या की ठीक आहे बाबा, तो म्हणला मी तुम्हाला पुढे सोडतो, तर मग हे तिघी मागच्या सीटवर बसल्या आणि पुढची एक सीट मोकळी होती. मी विचारात पडले, काय करू मी, काय करू म्हणलं, मला काही सुचत नव्हतं. त्यांनीच डोर ओपन करून दिला, अगं बस सोडतो मी तुला, सोडतो मी तुम्हाला सगळ्यांना पुढे स्टॉपवर, बस, कशाला विचार करते तू, कशाला टेन्शन घेते, अगं बस बस. स्वतःनेच हाताने डोर ओपन केला, बस म्हणला. आणि मग मी काय केलं, पटकन माझं लोकेशन शेअर केलं माझ्या मम्मीला, सरांना, बहिणींना. आणि माझं आहे ना असं 1% सुद्धा नव्हतं की मी ह्या गाडीमध्ये बसून पुढे जावं स्टॉपला, 1% सुद्धा नव्हतं. त्या तीन मुली लगेचच बसल्या. तो थोडासा बोलला काय, मी तुम्हाला सोडतो, तुम्हाला नगरला जायचंय, खूप लांब आहे ते, एकतर रात्र झाली, तुम्ही कसं जाणार, म्हणजे ना असं तो असं बोलल्या बोलल्या की लगेच ह्या तीन मुली बसल्या पण, आणि ते लहान होत्या. आणि जर मी तिथे टाइमपास केला नसता ना की बसू का नको, बसू का नको, तर तो त्या तीन मुलींना घेऊन गेला असता. मला नाही माहिती की तो चांगला होता, तो चांगला विचार करत होता का वाईट विचार करत होता, ते मला नाही माहिती. पण तो इतका फोर्स करत होता ना बसाच म्हणून, तर त्याच्यावरनं मला असा डाऊट येत होता की हा एवढा फोर्स का करतोय. आणि येताना तर ते 5 जण होते आणि मग हा एकटाच का आला, हा ना, म्हणजे आमची हेल्प करायला. आणि म्हणजे ते मी ना खूप कन्फ्यूजमध्ये पडले होते की मी काय करू. तो म्हणला की इथे कुठलीच बस थांबणार नाही, पुढे उंडवडीचा स्टॉप आहे तिथेच थांबणार, मी तुम्हाला तिथे सोडवतो, आहे इथे 2-3 किलोमीटर आहे, पुढे सोडवतो, तो असं म्हणत होता. मग मी म्हणलं मी जर नाही गेले तर ह्या तीन मुलींचं काही खरं नाही. त्या कोण माझे नव्हत्या, मी त्यांना कधी बघितलं पण नव्हतं, आमची ओळख नाही पाळख नाही काहीच नाही, पण ते खूप लहान मुली होत्या. जर माझ्या बहिणी त्या जागी असत्या तर कदाचित मी हेल्प केली असती, है ना. कारण की ते पण एक मुली आहेत, लहान आहेत, शिकण्यासाठी बाहेर आले ते घर सोडून, जसं की मी जाते बाहेर शूटला. तर मला त्यांची काळजी पडली होती की हे तिघीच्या तिघी लगेचच जाऊन बसल्या गाडीमध्ये, त्यांना मी कसं उतरवू बाहेर? मला त्या म्हणल्या, अगं दीदी बस, अगं दीदी बस, सोडेल आपल्याला पुढं, तू बस. मग ते पण मला फोर्स करत होते आणि तो मुलगा पण फोर्स करत होता बस. आणि पुढची सीट ते मागं तिघी बसल्यात आणि मी पुढे. तर मी जशी म्हणजे एक पाऊल नाही का, म्हणजे गाडीमध्ये बसण्यासाठी एक पाऊल टाकला आणि टाकल्या टाकल्या तो जेव्हा मला बोलला बस, मी त्याच्याकडे असं बघितलं, त्याचं इतकी ड्रिंकची स्मेल येत होती, काय सांगू तुम्हाला. त्यांनी गॉगल काढला, त्याचे डोळे असे लाल भडक. मी एक पाऊल टाकलेला परत बाहेर काढला, म्हणलं मला नाही बसायचं. आणि मी अशी उतरून दार बंद करत होते आणि मागं बघितले, तेवढ्यात बस आली, दौंडला जाणारी बस आली. मग मी कसलंच वेट न करता म्हणलं खाली उतरा, म्हणलं बस आली, खाली उतरा, म्हणलं तुम्ही आधी खाली उतरा, बस आली. मग त्या तिघी फटाफट उतरल्या आणि त्या उतरेपर्यंत मी पुढे जाऊन ती बस थांबवली आणि मग आम्ही त्या बसमध्ये बसलो. थोडंसं तुम्ही जरा डीपली विचार करा की त्या सिच्युएशनमध्ये जरी मी नसते त्या दिवशी, पण त्या तीन मुली तरी असत्या. त्या तीन मुलींना त्यांनी त्याच्या बोलण्यात त्यांनी बसवून घेतलं. कुठं नेलं असतं देव जाणो, मला नाही माहिती. बट मी होते, मी तिथे टाइमपास करत होते की जाऊ का नको, जाऊ का नको, असा मी विचार करत होते. थोडासा वेळ घालवला आणि मग मी खाली उतरायला मला मागून लगेच बस दिसायला, म्हणजे ते एक कॉन्सिडन्स नाही का, म्हणजे मी असं थोडासा विचार केला ना खूप, म्हणजे असं मला वाटतं की मी म्हणजे आम्ही चौघी मोठ्या संकटातून वाचलो, मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा की चुकीचं केलं का बरोबर केलं, काय तुमचं मत आहे ते मला नक्कीच सांगा कमेंट्स करून. <laughs> माझ्या त्या अंगाला काटे येत होते असं बोलताना. आणि मेन प्रॉब्लेम हे होतं बघा, माझ्या मोबाईलला चार्जिंग फक्त 5% होती. मी म्हणलं चला बस भेटली आणि डायरेक्ट मी एका तासात पोचेल, तर 2% जरी चार्जिंग असली ना शेवटी, तर एक कॉल जरी केला की मी आली आहे, घरच्यांना फोन करून जरी बोलले ते लगेच येतील, किंवा मी चालत पण जाऊ शकते, एवढं काय लांब नाही आहे स्टॉपपासून. तर फक्त दौंडला येण्याशी मतलब होतं मला. तर किती म्हणजे प्रॉब्लेममध्ये, एक तर मोबाईलला चार्जिंग नाही आणि बस एकसुद्धा थांबत नव्हते. आणि तो असा त्या मुलाचा असा इशूमध्ये म्हणजे सगळं संकट असं घेरल्यासारखं झालं होतं. बसमध्ये बसल्यानंतर मला त्या पोरी म्हणत होत्या की दीदी तू जर नसती ना आज तर माहीत नाही आम्ही व्यवस्थित घरी पोचलो असतो की नसतो, आम्ही जिवंत असतो की नसतो हे आम्हाला नाही माहिती. Thank you. माझा असा हात पकडून ते बोलत होते, दीदी thank you, तुझ्यामुळे आज आम्ही सेफ आहोत. तर मी तिला म्हणलं, अगं तुला मी मगापासून इशारा देत होते पण तुमचं लक्षच नव्हतं. मी इशारा करते, तुझी बॅग सॅक वळते मी मागून की नका बसू, तिचं लक्षच नव्हतं. मी त्या तिघींना म्हणलं, एक होती काष्टीला जाणारी आणि दोन होत्या नगरला जाणाऱ्या. तीन मुलींना माझा नंबर दिला आणि त्यांचा पण नंबर मी घेतला. म्हणलं जरी जरी म्हणलं तुम्हाला बस नाही भेटली तर सरळ मला फोन करा. म्हणलं माझं घर बस स्टॉपपासून लांब नाही आहे, तुम्ही मला फोन करा, मी तुम्हाला घ्यायला येईल. तुम्ही एक रात्र माझ्याकडे थांबा, मी सकाळी जी पण पहिली बस असेल त्या बसमध्ये मी तुम्हाला बसून देईल. बट तुम्ही अनोळखी व्यक्तीसोबत जाऊ नका, त्यांच्या गाडीमध्ये बसू नका. म्हणलं म्हणलं तुमच्या नादात नादात मी पण बसत होते म्हणलं, पण thank God मला ते सुचलं, मी उतरले पटकन आणि बस दिसली, आपण आता या सुखरूप या बसमध्ये आहोत. तर ते म्हणले की तू खरंच, तू जर नसती तर आम्ही खरंच तिघी गेलो असतो त्या गाडीत बसून. तो माणूस चांगला आहे का वाईट आहे ते त्यालाच माहिती, तो कुठल्या इंटेन्शननी घेऊन चालला होता, कुठल्या इंटेन्शननी तो एवढं फोर्स करत होता माहीत नाही. दौंड आलं, मग मी उतरलं. मग मी त्यांना खूप वेळा म्हणलं, बघा मी तरी सांगते तुम्हाला, मला कॉन्टॅक्ट करा, नाही बस भेटली तर मला कॉन्टॅक्ट करा. मग मी घरी आले. घरी आल्याच्यानंतर मग त्यांना मी अर्धा एक तासाने फोन केला की त्यांना बस भेटली नाही भेटली, कुठे आहेत म्हणून. तर मग ते बसमध्येच बसले होते, त्यांना बस भेटली, 7ची काहीतरी 7:30ची काहीतरी बस होती, तर त्यांना बस भेटली. ते म्हणले दीदी आम्ही चाललो आहे, बस भेटली आहे नगरची. आणि म्हणले परत एकदा की दीदी thank you बरं का, तुझ्यामुळे आज आम्ही सेफ आहोत,
अशी बोलली. मी म्हणलं it's okay, जावं म्हणलं व्यवस्थित, घरी पोचल्यानंतर एक मेसेज वगैरे करा म्हणलं. तर म्हणले हो ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने ही घटना घडली आमच्यासोबत. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की अनोळखी व्यक्तीसोबत जाऊ नका, एवढंच म्हणायचं आहे मला. सो चला हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, बराच मोठा झाला आहे, तरी मी पूर्ण डिक्लेअर नाही सांगितलं, शॉर्ट शॉर्ट शॉर्ट्स करत मी सांगितलं आहे. तर तुमचं मत काय आहे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. सो चला बाय बाय आणि काळजी घ्या.